मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही ब्रेकिंग न्यूज आपणासाठी दिलासादायक असल्यामुळे चला तर याबाबत सविस्तर स्पष्टीकरण पाहूया. राज्य शासकीय कर्मचारी राज्य वेतन सुधारणा समिती खंड 2 मधील सुधारित वेतन श्रेणी या पदास लागू शासन निर्णय निर्गमित दिनांक 3/2/2025. तर चला पाहूया. नमस्कार, आजच्या बातमीचे शीर्षक आहे राज्य वेतन सुधारणा समिती खंड 2 मधील सुधारित वेतन श्रेणी या पदास लागू शासन निर्णय 3 फेब्रुवारी 2025 या संदर्भाने स्पष्टीकरण करूया. राज्य वेतन समिती 2017 चा अहवाल खंड 2 मधील सुधारित वेतन श्रेणी खाली नमूद केलेल्या पदास मंजूर करण्याबाबत राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत फेब्रुवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. राज्य सुधारणा समिती 2017 चा अहवाल खंड 2 मधील शिफारशीबाबत शासन निर्णय 13/2/2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार सदर समिती केलेल्या शिफारशीनुसार ज्या संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर आला आहे त्या सर्वांची यादी उक्त शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. सदर निर्णयानुसार नमूद केलेले आहेत की महाराष्ट्र राज्यातील भारत स्काउट गाईड्स मुंबई आस्थापनावरील लघु संवर्गातील पदास 13/2/2023 रोजी संदर्भित नियम संदर्भातील निर्णय सुधारित करण्यात वेतन स्तर S 41,800 ते 13,230 लागू करण्यास सदर निर्णय मान्यता देत आहे. आणि तसेच सदर संवर्गातील पदांना सुधारित वेतन लागू करण्यास 13/2/2023 रोजी व दिनांक 22/2/2024 यांच्या निर्णयातील आदेश तसेच अटी शर्तीस लागू राहतील असे नमूद करण्यात आले आहे. राज्य स्काउट गाईड संस्था मुंबईमधील लघु लेखक या पदनामाऐवजी लघुलेखक असे पदनाम करण्यात येत आहे. सदर संस्थेतील सर्व कार्यालयीन अभिलेख दुरुस्ती करावे असेही नमूद करण्यात आले आहे. तसेच या लघुलेखक संवर्गातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन स्तर त्यांची नियुक्ती पदोन्नतीच्या दिनांकापासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावी. प्रत्यक्ष दिनांक 1/2/2023 पासून अनुज्ञेय राहील असेही नमूद करण्यात आले आहे. दिनांक 1/1/2026 ते 31/1/2023 या काळातील कोणतीही थकबाकी पदास अनुदेय राहणार नाही असे नमूद केले. करिता हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि या शासन निर्णय अन्वये हा निर्णय मान्य केल्यामुळे आपण व्हायरल करत आहे. करिता Active Education यूट्यूबने व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.